महिलांचे सक्षमीकरण आणि शाश्वत गतिशीलतेच्या दिशेने पाऊल उचलत महाराष्ट्र सरकारने पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. महिला व बालविकास विभागाच्या नेतृत्वांतर्गत या उपक्रमाची पुणे, नाशिक, नागपूर, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर या आठ जिल्ह्यांमध्ये 10,000 पर्यावरणपूरक कायनेटिक ग्रीन इलेक्ट्रिक तीन चाकी रिक्षा तैनात करण्याची योजना आहे, ज्यामुळे महिला सक्षमीकरण आणि हरित पर्यावरणाला चालना मिळेल. प्रमुख अतिथी महिला व बालविकास विभागाच्या माननीय मंत्री कुमारी आदिती तटकरे तसेच कायनेटिक ग्रीनच्या संस्थापिका व मुख्य कार्यकारी अधिकारी सुलज्जा फिरोदिया मोटवानी आणि सहसंस्थापक व कार्यकारी संचालक श्री रितेश मंत्री यांच्या हस्ते 8 ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे झालेल्या कार्यक्रमात महिला लाभार्थ्यांना पिंक ई रिक्षाचा चौथा ताफा सुपूर्द करण्यात आला. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार प्रत्येक ई रिक्षाच्या किमतीवर 20% अनुदान देईल, तर लाभार्थी 10% रक्कम डाऊन पेमेंट म्हणून देतील. उर्वरित 70% रक्कम प्रमुख वित्तीय भागीदारांनी दिलेल्या बँक कर्जाद्वारे दिली जाईल, ज्यामधून सुलभ आणि कमी व्याजदरामध्ये आर्थिक सहाय्याची खात्री मिळेल. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सरकार व कायनेटिक ग्रीन लाभार्थ्यांशी संलग्न होण्यासाठी आणि बचत गटासोबत सहयोग करण्यासाठी विविध ठिकाणी प्रत्यक्ष उपक्रम राबवतील. त्यांना अधिक पाठिंबा देण्यासाठी कायनेटिक ग्रीन मोफत ड्रायव्हिंग प्रशिक्षण देईल, ड्रायव्हिंग लायसन मिळविण्यास मदत करेल आणि उत्तम चार्जिंग पायाभूत सुविधा उभारेल. कायनेटिक ग्रीन आठ सहभागी जिल्ह्यामध्ये 1500 चार्जर तैनात करण्यात येणार आहेत, जेणेकरून योजनेच्या प्राप्तकर्त्यांना सर्वांगीण सुविधा उपलब्ध होतील. तसेच व्हेईकल आणि बॅटरी दोन्ही 5 वर्षांच्या वॉरंटीसह येतील. सर्व नियतकालिक आणि प्रतिबंधात्मक देखभाल सेवांचा समावेश असलेला व्यापक वार्षिक देखभाल करार MCA MAC असेल, ज्यामध्ये 5 वर्षांसाठी प्रत्येक तिमाहीत एक मोफत सेवा समाविष्ट असेल. Kinetic green Maharashtra metro rail corporation limited आणि विविध राईड हेलिंग सेवा प्लॅटफॉर्मसोबत सक्रियपणे धोरणात्मक सहयोग करत आहे. हे सहकार्य प्रवाशांना पहिल्या आणि शेवटच्या मैलाच्या कनेक्टिव्हिटीचे महत्त्वाचे पर्याय देण्यासाठी करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे हा उपक्रम विश्वासार्ह आणि खात्रीशीर उत्पन्नाचा स्रोत निर्माण करतो, जो ज्यांना सुलभ आणि पर्यावरणपूरक परिवहन उपायांद्वारे सक्षम करतो. या उपक्रमाबाबत मत व्यक्त करत कायनेटिक ग्रीनच्या संस्थापिका व मुख्य कार्यकारी अधिकारी सुलज्जा फिरोदिया मोटवानी म्हणाल्या, कायनेटिक ग्रीनमध्ये आम्ही शाश्वत गतिशीलता उपायांच्या माध्यमातून अर्थपूर्ण परिवर्तनाला गती देण्याप्रती कटिबद्ध आहोत. पिंक ई रिक्षा योजनेमधून हा दृष्टिकोन प्रबळपणे दिसून येतो, जेथे महिलांच्या सक्षमीकरणासह पर्यावरणीय स्थिरतेला प्राधान्य दिले जाते. महिलांना उदरनिर्वाहाच्या विश्वसनीय व प्रतिष्ठित स्रोतासह सुसज्ज करत आम्ही त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये परिवर्तन घडवून आणत आहोत, तसेच आत्मविश्वास व स्वावलंबीपणाला चालना देखील देतो आहोत. हा उपक्रम प्रबळ समुदाय आणि शुद्ध व पर्यावरणप्रती जागरूक भविष्य घडविण्याच्या दिशेने पाऊल आहे, जेथे प्रत्येक स्त्रीला प्रगती करण्याची आणि शाश्वत विश्वाप्रती योगदान देण्याची संधी आहे. आम्ही हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अविरत पाठिंबा दिलेल्या महाराष्ट्र सरकारचे आभार व्यक्त करतो. त्यांची प्रगतिशील धोरणे व आर्थिक सहाय्य महिलांचे सक्षमीकरण करण्यामध्ये आणि राज्यभरात हरित गतिशीलतेच्या अवलंबनाला गती देण्यामध्ये महत्त्वाचे ठरले आहेत. या उपक्रमाबाबत मत व्यक्त करत कायनेटिक ग्रीनचे मोबिलिटी अँड इंटरनॅशनल बिझनेसचे अध्यक्ष श्री सुधांशू अग्रवाल यांनी पिंक ई रिक्षाच्या सर्वोत्तम मानवी प्रभावावर भर दिला. ते म्हणाले, हा उपक्रम महिलांना उदरनिर्वाहाचे माध्यम उपलब्ध करून देत आहे, तसेच त्यांना स्वावलंबीपणे जीवन जगण्याचा व समाजाप्रती अर्थपूर्णपणे योगदान देण्याचा आत्मविश्वास देखील देत आहे. महिलांना स्वावलंबी बनण्यास सक्षम करत आम्ही क्षमता व प्रतिष्ठेच्या संस्कृतीला चालना देत आहोत. या पिंक ई रिक्षा आशा व प्रगतीच्या प्रतीक आहेत, ज्या सुरक्षित परिवहन पर्याय देत आहेत, तसेच पर्यावरणीय स्थिरतेला गती देत आहेत. महाराष्ट्र सरकारसोबत सहयोगाने आम्हाला या दृष्टिकोनाला वास्तविकतेत आणण्याचा अभिमान वाटतो, ज्यामधून खात्री मिळते की प्रत्येक महिलेला तिचे स्वतःचे भविष्य घडण्याची संधी आहे. ही योजना 20 ते 50 वर्षे वयोगटातील महिलांसाठी आहे, ज्यामध्ये विधवा, घटस्फोटित आणि दारिद्र्य रेषेखालील महिलांना प्राधान्य दिले जाते. कायनेटिक ग्रीन पिंक ई रिक्षा प्रति चार्ज 120 किलोमीटर रेंज देते. या व्हेकलमध्ये उच्च दर्जाच्या आरामदायीपणासाठी dual suspension, digital display panel, dual headlamp आणि 220 मिलीमीटर उच्च ग्राउंड क्लिअरन्स आहे. ड्रायव्हर आणि चार प्रवाशांसाठी डिझाईन केलेली ही व्हेकल मानक 16 अँपिअर होम सॉकेट वापरून सोयीस्करपणे चार्ज करता येऊ शकते. कायनेटिक ग्रीन लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी एजन्सी नियुक्त करणार आहे, ज्यामुळे सर्व चालक त्यांच्या ई रिक्षा कार्यक्षमतेने चालविण्यासाठी आवश्यक कौशल्यांसह सुसज्ज असतील. सरकारने लिंग समानता आणि हरित गतिशीलतेकडे धाडसी पाऊल उचलले असताना कायनेटिक ग्रीन अधिक न्याय्य आणि शाश्वत भविष्याच्या दिशेने मार्ग सुकर करण्याप्रती कटिबद्ध आहे. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार राजेश पाटील, आयुक्त मुंडे, खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.